नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Swami study centre 24/7 या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत समाज कल्याण विभागातल्या ज्या 219 जागांसाठी भरती होणार होती त्यामध्ये मुदतवाढ झाली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 डिसेंबर झाली आहे. अगोदर तुम्हाला 11 नोव्हेंबरपर्यंतच अर्ज करता येणार होता, पण आता 15 डिसेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज करण्याची संधी दिली आहे. आपण थोडक्यात जाणून घ्या त्यामध्ये कोणकोणते पदं आहेत आणि त्या पदासाठी काय काय क्वालिफिकेशन तुम्हाला हवं आहे. तर सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं पद आहे उच्च श्रेणी लघुलेखक, याची पदसंख्या 10 आहे. त्याच्यानंतर गृहपाल अधीक्षक हे महिलांसाठी खूप चांगलं पद आहे आणि जागासुद्धा 92 जागा आहे. त्यानंतर गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण 61 जागा आहे. वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक 5 जागा आहे. त्याच्यानंतर पाचवं जी पोस्ट आहे निम्न श्रेणी लघुलेखक 3 जागा आहे. त्याच्यानंतर समाज कल्याण निरीक्षक 39 जागा आहे, तर लघु टंकलेखक यांच्या 9 जागा आहे. अशा टोटल 219 जागांसाठी भरती होणार आहे. शैक्षणिक पात्रता जर का बघितली तर 10वी उत्तीर्ण पहिल्या पदासाठी पाहिजे आणि इंग्रजी लघुलेखन 120 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी लघुलेखन 120 शब्द प्रति मिनिट, अधिक आपल्याला इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट आणि MSCIT किंवा त्या संबंधित समतुल्य असलेलं सर्टिफिकेट आपल्याला पाहिजे. पद क्रमांक 2साठी कोणत्याही शाखेतील पदवी आणि MSCIT पाहिजे. 3साठी सुद्धा तोच क्रायटेरिया आहे. पद क्रमांक 3साठी कोणत्याही शाखेतील पदवी म्हणजे तुम्ही BA, BCom, BSc कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे आणि MSCIT किंवा त्या संबंधित समतुल्य सर्टिफिकेट पाहिजे. कोणत्याही शाखेतील पदवी पद क्रमांक 4साठी सुद्धा सेम क्रायटेरिया आहे. पद क्रमांक 5साठी मात्र 10वी उत्तीर्ण आणि टायपिंग पाहिजे 100 शब्द प्रति मिनिट किंवा लघुलेखन 100 शब्द मराठी शब्द प्रति मिनिट प्लस इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट आणि MSCIT किंवा त्या संबंधित समतुल्य सर्टिफिकेट. पद क्रमांक 60साठी कोणत्याही शाखेतील पदवी प्लस MSCIT. पद क्रमांक 7साठी ही 10वी उत्तीर्ण किंवा लघुलेखन 80 शब्द प्रति मिनिट अधिक इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट. वयाची अट जर का बघितली तर 31 ऑक्टोबर 2024 रोजी तुमचं वय 18 ते 38 वर्ष असणं आवश्यक आहे. मात्र मागासवर्गीयांना 5 वर्षाची सूट आहे. नोकरीचे ठिकाण जर का बघितले तर पुणे हे महाराष्ट्रामध्ये आहे.
फी चलन जर का बघितलं तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये तर मागास प्रवर्गासाठी 900 रुपये चलन ठेवण्यात आलं आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख, शेवटची तारीख मी तुम्हाला सांगितली 15 डिसेंबर, अगोदर 11 नोव्हेंबर ही होती, आता तारीख वाढवण्यात आली आहे. Swami study centre 24/7 या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. धन्यवाद.